हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण जी वाळवण पदार्थाची सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये आपण बटाटा आणि साबुदाण्याची चकली बनवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण कशा प्रकारे बनवू शकता, अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी ही होते. आणि यामध्ये ज्या काही ट्रिक आणि टिप्स सांगितल्या त्या वापरून तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवून पहा. तर तुम्ही पाहू शकता ही आपली चकली किती सुंदर अशी झालेली आहे, क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चकल्या किती सुंदर अशा फुललेल्या आहेत, हे पहा. हा चकली किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर आज आपण बटाटा साबुदाण्याची चकली बनवणार आहोत आणि इथे आपण ही बनवायला अगदी एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत. तर ती ट्रिक कोणती आहे हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणे हे पहा, हे छान असे भिजवून घेतलेले आहेत. रात्रभर पाण्यामध्ये ठेवा. आपण जे खिचडीसाठी करतो तर त्याच्यापेक्षा तुम्हाला इथे जास्त पाणी घालायचं आहे. हे पहा, तर साबुदाणा आपला छान असा भिजलेला आहे. हा पहा, अगदी लगेच असा तुटतो. हे पहा, स्पेशल ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घालते. आपल्याला जास्तचं पाणी लागलं तर आपण घालून घेणार आहोत. तर या पाण्यामध्येच मी चवीनुसार मीठ घालते आणि यामध्ये मी लाल तिखट घालते. तुम्ही इथे चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता. आणि याला छान उकळी आली, थोडंसं जिरं घालून घेते, अगदी थोडं घातलेलं आहे. आणि आता हीच आहे आपली सिक्रेट ट्रिक, म्हणजे यामध्ये आता आपण हे साबुदाणा घालून घेणार आहोत.
हे पहा, आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपली जी चकली आहे तर ती छान अशी कुरकुरीत होते आणि खुसखुशीतसुद्धा होते, कारण साबुदाणा छान असा हा यामध्ये शिजूनसुद्धा निघतो. हे पहा, म्हणजे अगदी आपला साबुदाणा जर कमी भिजलेला असेल तरीसुद्धा आपल्या या ट्रिकने आपल्या चकल्या 100% अगदी छान अशा परफेक्ट होणारच. हे पहा, अशा प्रकारे आता मी इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. हे पहा, आणि हे पाणी पूर्ण साबुदाण्याने सोक करून घेतलेलं आहे. इथे अर्धा ग्लास पाणी अजून घालून घेणार आहेत. हे पहा, आणि मिक्स करूया. इथे तुम्ही पूर्ण 1 कपसुद्धा घालू शकता, कारण तुमचा साबुदाणा कसा भिजलेला आहे त्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. तर आपल्याला 1 ते 2 मिनिटामध्ये आपल्याला परत चेक करून पाहायचं आहे, म्हणजे असं हे ढवळून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ घेऊया. तर आपला साबुदाणा होतोय तोपर्यंत इथे मी ही 1 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्यांची सालं काढून घेतलेले आहेत. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे आपल्याला वापरायचे आहे. तर हे आता मी छोट्या किसणीवर किसून घेते. याने काय होतं, बटाट्याची गुठळी राहत नाही आणि आपली चकली छान अशी होते, पटकन पडली जाते. हे पहा, अशाच प्रकारे करून घेऊया. तर हे पहा, आपले बटाटेसुद्धा किसून झालेले आहेत आणि साईडला ठेवूया. तर हा पहा, आपला साबुदाणासुद्धा झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा अगदी ट्रान्सपरंट असा होतो. हे पहा, हे पहा अशा प्रकारे. म्हणजे हा आपल्याला जेव्हा चकली बनवतो तेव्हा अगदी पटकन असा हा निघतो आणि पटकन आपल्या चकल्या तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे हा होतो. तुम्ही कच्चा साबुदाणा घेतल्यावर आपल्याला चकली पाडायला सुद्धा त्रास होतो. हे पहा, तर या बटाट्याच्या यामध्येच आपल्याला हे साबुदाण्याचं हे टाकून घ्यायचं आहे.
तुम्हाला अगदी मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही ते घालून घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आणि आपण जेव्हा कच्चा साबुदाणा घेतो तर तेव्हा आपल्याला ते खूप सारं असं मळून घ्यायला लागतं, तर इथे आपल्याला तशा प्रकारे मळून घ्यायची सुद्धा गरज नाही. तर आता आपल्याला जो चकलीचा साचा आहे तो घ्यायचा आहे. हा पहा, तर अशा प्रकारे बनवतो, त्याची चकती येते तर ती या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला तेलाचा खूप जास्त वापर करायचा नाहीये, कारण आपली चकली आपल्याला ठेवणीसाठी हवी, तर ती चकली आपली ते म्हणून. तर इथे मी अगदी थोडं तेल लावून घेतलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला हे सोऱ्यामध्ये आपण हा सोरा भरून घेतलेला आहे. आता आपण हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि त्यावर आपण ह्या चकली पाडून घेणार आहे. हे पहा, इथे आपल्याला हा वेढा अगदी छोटाच घ्यायचा आहे, खूप मोठा घ्यायचा नाहीये. पहा, अशा चकलीसाठी आपण जसं साचा हा वर घेतो तसा न घेता आपल्याला खालीच घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्याच बनवायच्या आहेत म्हणजे त्या, आणि यामध्ये असा गॅप ठेवायचा आहे म्हणजे त्या सुकल्यासुद्धा छान जातात. हे पहा, आणि तळताना सुद्धा अगदी व्यवस्थित तळल्या जातात. आता आपल्याला ही कडक उन्हामध्ये सुकवायची आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा बनवून घेऊया.
चकल्या किती सुंदर अशा फुललेल्या आहेत, हे पहा.
तर मी ही चकली तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर हे पहा, चकली किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. रेसिपी
आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.